हो. नवीन काढले.
ते असे असे गोल गोल फिरवायचे.
त्रास होता, पण आता साहेबांना 5 मिनटं झाले.
किती वेळ झाले? 5 मिनिटं. आपण काय केलं?
5 मिनटात आपण नाडी परीक्षा केली आणि कानाला त्या पॉईंटवर.
हा पॉईंट आपला तुमचा.
हा पॉईंट दाबला.
आता किती पर्सेंट वाटते तुम्हाला कमी? किती पर्सेंट वाटते?
आता जवळपास 90% तरी माझी टाक थांबली. आता मी अगोदर चालत चालत येत होतो तर मी दुखतच होती टॉक.
थांबले सर, चालत चालत. बरं.
पण आता पाय आपटून राहिलो, बसून नाही, उभा राहिलो, चालून पाहिलं तर टाक थांबली, म्हणजे दुखणं थांबलं.
सर्व सुरू झालं. काय काय सांगू शकता या ट्रीटमेंटबद्दल? कसं वाटलं?
ट्रीटमेंट चांगली वाटली बा मला सध्या तरी.
काही इंजेक्शन दिलं तुम्हाला? काही औषध दिली?
नाही, काहीच नाही.
काहीच नाही दिलं बा.
नाही, नाही, नाही.
ओके.
बाकी आणखी आयुर्वेदिक सगळे.
माझं नाव दशरथ महादेव गोपनार आहे.
बरं, कुठे आले तुम्ही या प्रदर्शनामध्ये?
हे कृषी प्रदर्शनामध्ये आलो.
बरं, काय त्रास झाला होता तुम्हाला?
मला चालता येत नाही, टोंगळे आणि कंबर दुखत होती.
बरं, आपण मग आणि तेल लावलं त्याला.
हो, तेव्हापासून आता दुखून नाही राहिलं, म्हणून मी औषध घ्यायला पूर्णच बसलो ते.
बरं, किती किती पर्सेंट कमी झालं?
जसं वाटते आता, असं वाटतं दुखतच नाही आता.
पूर्ण बसल्यासारखं वाटलं? बिलकुल दुखून नाही आलं?
आता वाटते दुखूनच नाही राहिलं.
काय सांगू शकता या मसाजबद्दल?
ह्याबद्दल आता हे औषध लावलं तर आता चांगलं झालं.
तेल
आता ज्याची कंप्लेंट असतील, दुखणे असतील, त्याला हे एकच घ्या.
हां, चांगलं वाटलं तुम्हाला?
चांगलं वाटलं सर्व.
ओके.
आधी तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये आता, आमच्या ग्रुपमध्ये आले आता तुम्ही.
हा. हो, आता आराम.
तेल रिझल्ट एक नंबर आहे ना हो.